मित्रांनो, बेरोजगारी ही आपल्या देशासमोरची एक मोठी समस्या आहे. शहरांमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात, पण ग्रामीण भागात अनेकदा लोकांना हातावर पोट घालावं लागतं. अशा वेळी गेली अनेक वर्ष लाखो कुटुंबांना दिलासा देणारी योजना म्हणजे मनरेगा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. गेल्या 2 वर्षात देशभर या योजनेमध्ये सहभागी होणाऱ्या कामगारांची संख्या घटली असताना महाराष्ट्राने मात्र एक वेगळं उदाहरण घालून दिलं आहे. इथे कामगारांच्या संख्येमध्ये तब्बल 38% वाढ झाली आहे. यावरून स्पष्ट होतं की महाराष्ट्राने ग्रामीण रोजगारामध्ये इतर अनेक राज्यांना मागे टाकलेलं आहे. कामगारांची संख्या वाढणं हे महत्त्वाचंच आहे, पण त्यांना योग्य मोबदला मिळालाच पाहिजे. महाराष्ट्रात सध्या मनरेगा अंतर्गत कामगारांच्या दैनिक वेतनवार 312 रुपये आहे. हा दर राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त आहे. निश्चितच हरियाणा आणि पंजाब सारख्या राज्यात अधिक वेतन दिलं जातं. हरियाणामध्ये 400 रुपये प्रतिदिन, तर महाराष्ट्रानेही ग्रामीण कामगारांना योग्य मोबदला देऊन त्यांचा आत्मविश्वास वाढवला आहे. कामांची विविधता, केवळ रस्ते किंवा गटार काम नव्हे तर जलसंधारण, सिंचन, शेतकऱ्यांना पूरक कामे झाली. महिलांचा सहभाग, महिलांना रोजगाराच्या मोठ्या संधी मिळाल्या, त्यामुळे घरगुती अर्थकारण मजबूत झालं. या सगळ्या कारणांमुळे महाराष्ट्राने मनरेगामध्ये आघाडी घेतलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण समाजाचा आत्मविश्वास वाढतो. ही योजना खरंच रिकाम्या हातानं काम देणारी ठरली आहे. तर मंडळी, देशभर मनरेगामध्ये घट होत असताना महाराष्ट्राने मात्र तब्बल 51 लाख कामगारांना रोजगार दिला आहे. ही वाढ केवळ आकडेवारीतील नसून ग्रामीण भागात खऱ्या अर्थानं विकास होत असल्याचं प्रतीक आहे. तुमच्या मते बाकी राज्यांनीही महाराष्ट्रासारखं काम केलं पाहिजे का? कमेंटमध्ये तुमचं मत जरूर कळवा.